आम्ही एक ऑनलाईन फ्री कन्सल्टेशनचं ॲप तयार केलेलं आहे. त्या ॲपचं नाव आहे स्वराज्य आयुर्वेदिक ॲप. स्वराज्य आयुर्वेदिक ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळून जाईल, तिथून तुम्ही जाऊन नक् नक्की डाउनलोड करा. हे एक फ्री कन्सल्टेशनचं ॲप आहे. फ्री म्हणजे काय, तर तुम्ही जर डाउनलोड केलं ॲप तर तुम्हाला कोणता जरी प्रॉब्लेम असला, हेल्थ तुमची खराब असली, तुम्ही आजारी असला, घरातले कोण फ्रेंड्स फॅमिलीमध्ये कोण आजारी असेल किंवा तुम्हाला आयुर्वेदिक ॲलोपॅथिक औषधांच्याबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही ह्या ॲपमधून मला केव्हाही मेसेज करू शकता, मी तुम्हाला लगेच रिप्लाय देईन. मी तुमचा हेल्थ ॲडवायझर डॉक्टर महाडिक आणि आता तुम्ही बघताय आमचे फॅमिली डॉक्टर. आता आपण कशाबद्दल माहिती घेणार आहोत, तर हे चढणं म्हणजे पायऱ्या चढण्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आपण एक्झरसाइज करतो, सगळीच एक्झरसाइज करतो, काय काय जण करत नाहीत तो भाग सोडा, पण बऱ्यापैकी जण आपण एक्झरसाइज करतो. पण काय काय करतो आपण, आपण सायकल चालवतो, रनिंग करतो, जॉगिंग करतो, उड्या मारतो, वेटलिफ्टिंग करतो, बैठका मारतो, पायऱ्या चढतो, असे खूप व्यायाम प्रकार आहेत. पण ह्यामध्ये पायऱ्या चढणं हा अंडर रेटेड व्यायाम प्रकार आहे. म्हणजे काय, तर ह्याला खूप जण करत नाहीत. बघा तुम्ही, पायऱ्या चढ उतार करणं हा व्यायाम प्रकार किती जण करतात, तर फक्त आणि फक्त दहा टक्के व्यायाम करणाऱ्यातली दहा टक्के माणसं करतात. पण ह्याचे खूप फायदे आहेत. पायऱ्या चढ उतार करणाऱ्याचे करण्याचे खूप आणि खूपच फायदे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच्याबद्दलच पूर्णतः माहिती घेणार आहोत की आपल्याला पायऱ्या चढ उतार करण्याबद्दल करण्यामुळे कोणकोणते फायदे होऊ शकतात. तर चला व्हिडिओ चालू करूया. पायऱ्या चढ उतार करण्याचा सगळ्यात जास्त फायदा हार्ट डिसीज म्हणजे हृदयाच्या पेशंटमध्ये होतो. हे हृदयाला बल मिळतं, पायऱ्या चढ उतार केल्यामुळं हृदयाला बल मिळतं. कसं, तर पायऱ्या चढ उतार करणं हा एरोबिक एक्झरसाइज आहे. एरोबिक एक्झरसाइज म्हणजे ऑक्सिजन सप्लाय जास्त होतो, त्यामुळं शरीराला ऑक्सिजन सप्लाय जास्त होतो, हार्ट जास्त जोरानं धडकतं पायऱ्या चढ उतार केल्यामुळं. त्यामुळं काय होतं की हार्ट स्वतःला जास्त ब्लड सप्लाय करून घेतो. हार्ट स्वतःला पण ब्लड सप्लाय करतं, जसं हार्ट शरीराला ब्लड सप्लाय करतं तसंच, पण जास्त ब्लड फ्लो झाल्यामुळं ब्लड फ्लोमध्ये ऑक्सिजन कंटेंट जास्त असतो. ऑक्सिजन कंटेंट जास्त असल्यामुळं पूर्णतः हृदयाला चांगल्या पद्धतीनं ऑक्सिजन सप्लाय होतो. त्यामुळे हृदयाच्या मांसपेशी ज्या आहेत त्या चांगल्या पद्धतीनं काम करतात आणि हृदय हेल्दी आणि निरोगी राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. पायऱ्या चढ उतार करण्याचा दुसरा फायदा काय होतो, तर ह्यानं वजन कमी होतं. तर आता वजन कसं कमी होतं बघूया. कारण पायऱ्या चढ उतार केल्यामुळं जास्त प्रमाणात कॅलरीज बर्न होतात. कॅलरीज बर्न कधी होतात, ज्या वेळेला शरीराची चरबी जास्त आहे, पोटात साचलेली, थाईजमध्ये, पाठीमध्ये, दंडामध्ये, मांडीमध्ये जी चरबी साठते ही चरबीचं रूपांतर एनर्जीमध्ये होतं आणि त्या एनर्जीमुळं आपण पायऱ्या चढ उतार करतो. म्हणजे कॅलरीज बर्न झाल्यामुळं काय होतं तर चरबी बर्न होते. चरबी बर्न झाली, चरबी कमी होते. शरीरातली चरबी कमी झाली तर तुम्हाला माहितच आहे काय होणार, वजन कमी होणार. त्यामुळे ज्याला वजन कमी करायचं आहे त्यानं पायऱ्या चढ उतार केल्याच पाहिजेत. पायऱ्या चढ उतार केलेल्याचा तिसरा फायदा काय होतो तर ह्याच्यामुळं न्यूरोमस्क्युलर कोऑर्डिनेशन जास्त होतं. म्हणजे नर्वस सिस्टीम आणि मस्क्युलर सिस्टीम ह्या दोन सिस्टीम आहेत, ह्याच्यामध्ये कोऑर्डिनेशन पाहिजे, समन्वय पाहिजे, तरच आपण चांगलं काम करू शकतो. पायऱ्या चढ उतार केल्यामुळं ह्या दोन्ही संस्थेमध्ये पूर्णतः समन्वय चांगला होतो आणि वाढतो. ह्याच्यामुळं काय होतं तर आपल्या फिजिकल ॲक्टिव्हिटीज आपण चांगल्या कम पद्धतीनं करू शकतो. त्याच्याबरोबर आपले day to day activities, day to day day to day life आहे ती आपण व्यवस्थित करू शकतो. पायऱ्या चढ उतार करण्याचा चौथा फायदा कशामुळे होणार, कशामध्ये तर बोन्समध्ये. आपल्या पायऱ्या चढ उतार केल्यामुळं आपली बोन्सची हेल्थ, म्हणजे बोन्स म्हणजे हाडं, हाडां हाडांची जी हेल्थ आहे ती चांगली राहते. त्याच्यामुळं हाडं ठिसूळ होत नाहीत. असं कसं होतं बघा, तर आपण ज्या वेळेला पायऱ्या वर खाली करतो त्यावेळेला मेटॅबॉलिझम वाढतं. कशाचं? हाडांचं मेटॅबॉलिझम वाढतं. मेटॅबॉलिझम म्हणजे काय तर त्यामध्ये इंटेक होतो आपलं मॅग्नेशियम, कॅल्शियम, फॉस्फरस ही जी आहेत ही सगळी मिनरल्स आहेत, ही कशासाठी लागतात? हाडांच्या वाढीसाठी लागतात. मेटॅबॉलिझम वाढल्यामुळं हे सगळं जास्त ॲब्सॉर्ब होतं. कशामध्ये? हाडांच्यामध्ये. आणि हे जर बोन वाढीला लागत असतील तर हे जास्त झाल्यामुळं काय होतं तर बोन जास्तीत जास्त स्ट्रेंथ होतात, त्यांची ताकद वाढते. आणि एक आजार आहे ऑस्टिओपोरोसिस नावाचा, तो कधी होतो? ज्या वेळेला ह्यातले जे मिनरल्स आहेत मॅग्नेशियम, कॅल्शियम हे कमी झालं की ऑस्टिओपोरोसिस होतो, म्हणजे हाडं ठिसूळ होतात. पण असं होणार नाही कधी जर तुम्ही पायऱ्या चढ उतार केल्या व्यवस्थित तर ऑस्टिओपोरोसिसचा आजार होणार नाही, तुमचं हाडं ठिसूळ ठिसूळ होणार नाही, चांगली स्ट्रेंथ होतील, मजबूत होतील. आता मी तुम्हाला पायऱ्या चढ उतार करण्याचे पूर्णतः फायदे सांगितले. त्यामुळं तुम्ही आम्ही सगळ्यांनीच रोज कमीत कमी पंधरा मिनटं तरी पायऱ्या चढ उतार केल्याच पाहिजेत. असं जर केलं तर जे मी तुम्हाला फायदे सांगितलेत हे तुम्हाला मिळतील. त्यामुळे इथून पुढं आपण सगळीच पंधरा मिनटं तरी कमीत कमी पायऱ्या चढ उतार करूया आणि त्याचे जे फायदे आहेत त्याचा लाभ उठवूया. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मला वाटतं तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.